नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे दिवाळी, तर सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर ही दिवाळी तुम्हाला भरभराटीची, समृद्धीची जावो, तसेच तुमचे आरोग्यसुद्धा चांगले तुम्हाला लाभो, हीच मी आज प्रार्थना करते. तर दिवाळीची सगळी तयारी झालेली आहे. इथं मी मांडलेले आहे बुद्ध पूजा, थोड्याच वेळात ती पण करून घ्यायची आहे. तर ही आहे माझी दिवाळीची साडी. इथं स्वरानी साऊथ इंडियन लुक केलेलं आहे. कसं वाटतं? घरामध्ये भरपूर चेंजेस केलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं वेगळं वाटेल. आम्ही छान अशी बुद्ध पूजा मांडली आहे. तर या तुम्हाला बाहेरचं केलंय तर दाखवते. तर ही आहे मी काढलेली रांगोळी. तर दिवाळी स्पेशली रांगोळी काढली आहे, दाखवते. त्यानंतर हे मस्त असं तोरण घेतलं आणि हे छान असं सजवलंय आणि हे आपल्या फुलांचा हार पण केलाय. तर ते तोरण पाहू शकता तुम्ही, छान आहे. नंतर हे आहे आकाश कंदील. इथे आहे शौर्याचा किल्ला, मस्तपैकी असा रेडीमेड किल्ला. माग तर हा आहे शौर्याचा रेडीमेड किल्ला. इथं छानपैकी अशी रांगोळी काढली आहे वरती, अशा लाईटीच्या माळा लावलेल्या आहेत. आणि घरामध्ये थोडेसे चेंजेस केले ते आणि इथं मुलांसाठी फटाके पण आणले ते. तर गाड्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर फटाके वाजवणार आहे. तर आता हे दिवे सगळे लावून घेते आणि त्याच्यानंतर आम्ही पूजा करून घेतो गाड्यांच्या. तर ना मॅगी
पप्पा अजून येते.
ते बघ किती किती घाबरते माग.
आला आला आला.
हुडहुडी हुडहुडी असं लांब बघा हा.
असं कर.
वडगाव आपल्या वडापाव.